शिष्टमंडळाचा भाग म्हणून की मध्यस्थी म्हणून की आंदोलन म्हणून, या तिन्हीपैकी आज तुमची भूमिका कोणती?
वैयक्तिक आले.
माझी एक भूमिका कार्यकर्त्याची आहे,
नाही, तीन प्रश्न आहेत. एक, शिष्टमंडळाचा भाग म्हणून इथं आलात का मध्यस्थी करण्यासाठी आलात की आंदोलनामध्ये म्हणजे आंदोलक म्हणून?
आंदोलक म्हणून.
ओके.
नेमकं म्हणजे मनोज जरांगे पाटील दोनदा तीनदा उठताना दिसले, त्यांचं म्हणणं काय आहे किंवा काय नेमकं करायला पाहिजे सरकारनं ज्यामुळे हे सगळं थांबवलं असेल?
नाही, काही गोष्टी कशा बरोबर आहे का, आपण 2-3 डाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते, त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही, हे दुर्दैवच आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे, हे म्हणणं तर साहजिकच आहे ना. कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना.
पण एक तटस्थ राहून तुम्ही जर सांगाल तर आत्ता या सगळ्या चर्चेनंतर फलित काहीच नाही, तर महाराष्ट्रात आंदोलन उभं राहणार असं वाटतंय?
नाही, मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत, तर आंदोलन तर उभं राहीलच ना, ते थोडं रोखू शकतं. उद्या आम्ही जरी म्हटलं जोळा रोखा तर समाज रोखायला थोडा तयार आहे.
मग ते आंदोलन सरकारची अडवणूक करेल, अडचण निर्माण करेल?
पण हे आंदोलन झालं पाहिजे अशी भूमिका.
आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी. तुम्ही सांगा कोणाचं आंदोलन सोयीचं असतं? सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोणा?
पण तुम्हाला वाटतं हे आंदोलन झालं पाहिजे कार्यकर्ता म्हणून?
नाही, माझं काय म्हणणं आहे, आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे. अखेरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता आहे, ती झाली पाहिजे.
तर या न्यायासाठी हे आंदोलन झालं पाहिजे.
दोन गोष्टी आहे, होऊन नाही होऊन झालं आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटन तेच झालं समजा, तर मला वाटते अधिक सोयीचं. माझं म्हणणं असं आहे तर सहजरित्या मला जर काही गोष्टी भेटत असेल, आंदोलन न करता भेटत असेल, जे आंदोलन केल्यानंतरही भेटणार त्याच भेटत असेल, तर मग आपली भूमिका काय राहील? तुमची जी भूमिका राहील ही सार्वत्रिक भूमिका सगळीची.
तुम्ही आता म्हणले की सरकारनं जे एक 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 सरकारनं जे काही शब्द पाळले नाहीत हे दुर्दैव आहे, तर तुम्ही या जे काही शब्द पाळायचे होते या संदर्भात सरकारशी काही बोललात का मुख्यमंत्री असतील?
हा, मी तेच म्हटलं आहे का आपण आताही काही शब्द द्यायचे असेल तर चार याच्यात पहिले पूर्ण मजबूतपणे सगळं विचारून घ्या आणि तसे शब्द देऊ नये. माझं असं मत आहे का शब्द देताना आता आपण असं झालं नाही पाहिजे का आपण शब्द दिला पण ते करू नाही शकलो, तर त्याचं समाज मनावर सरकारच्या बाबतीत वाईट हे जाईल, भावना निर्माण होईल आणि त्याच्यातून काही निष्पन्न होतं ते उग्र होईल, जास्त होईल. अखेरी आमचं म्हणणं असं आहे का जे शब्द द्या तर ते झाले होत असेल तरच द्यावं.